सावळ्याची जणू सावली 7 जानेवारी प्रोममध्ये अप्पू हट्ट करतो, मी सारंग दाजीच्या हातानेच औषधं घेणार. सावली म्हणते, अप्पू हट्ट नको करू, गुपचूप औषधं घे. पण अप्पू काय ऐकत नाही आणि सारंगकडे पळतो. सारंग म्हणतो, काय झालं बाळा? अप्पू म्हणतो, सारंग दाजी मला तुमच्या हाताने औषधं घ्यायचे. सारंग स्माईल करत म्हणतो, ये इकडे. तो आता त्याला औषधं देतो. सावली सारंगच्या हातात पाणी देते. अप्पूने औषधं घेतल्यानंतर सारंग सावलीकडे बघतो आणि स्माईल करतो. सारंगची स्माईल सावलीला खूप आनंद होतो. पण इकडे मात्र तिलोत्तमाला इंडिकेटर लागलेले असतात. सारंग सावलीच्या घरी म्हटल्यावर तिची तगमग चालू असते. ती फोन करते आणि म्हणते, सारंग कसा आहेस? सारंग म्हणतो, व्यवस्थित आहे आई. ती कुचितपणे विचारते, तिथे तुझी सोय व्यवस्थित केली ना? खरं तर तिला अपेक्षित होतं की सारंगने नाव ठेवणं, पण सारंग म्हणतो, हो आई, अगदी व्यवस्थित सोय आहे आणि गावाकडचं वातावरण आहे ना. सावली झोपेचं नाटक करत असते, पण ती सारंगचं बोलणं ऐकते. सारंग सांगतो, सकाळचा नाश्ता पण छान होता, थालीपीठ बनवलं होतं. तिलोत्तमाचा जळफळाट होतो. ती विचारते, कुणी केलं होतं थालीपीठ? सारंग सांगतो, सावलीने बनवलं होतं. सावलीच्या हातचं खाल्लं आणि कौतुक केलं म्हणून तिलोत्तमा हादरते. सारंग म्हणतो, आई ठेवतो हा फोन, सगळेच झोपलेत. आता तिलोत्तमाची तगमग होते, तेवढेत ऐश्वर्या येते आणि म्हणते, मॉम एनी प्रॉब्लेम? तिलोत्तम म्हणते, त्या मुलीने बनवलेल्या पदार्थाचं तो कौतुक करत होता, पण मला त्याचा खूप त्रास होतोय. तू म्हणशील ही खूप छोटी गोष्ट आहे, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींनी संसार उभा राहतो ऐश्वर्या, आणि तेच मला नको आहे. ऐश्वर्या म्हणते, you are right mom. Tilottama म्हणते, ऐश्वर्या तू म्हणत होती ना ते अगदी बरोबर होतं, सारंगला पाठवायला नको होतं. सावलीचे डोळे झाकलेले असतात, पण सारंगच्या कौतुकाने ती स्माईल करते. तर तुम्हाला आवडेल का सारंग आणि सावलीचं प्रेम बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.